श्री हनुमान व श्री शनेश्वर आणि पावशादेव प्राणप्रतिष्ठा सोहळा नुकताच उंब्रज नंबर दोन, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे संपन्न झाला. दानशूर उद्योजक बाजीराव दांगट व माजी आमदार बाळासाहेब दांगट यांच्या उपस्थितीत व भरत खंडूजी दांगट यांच्या अध्यक्षतेखाली हरिभक्तपरायण केशव महाराज हगवणे यांच्या हस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला.
आज आमच्या उंब्रज नंबर दोन गावामध्ये पूर्वापार चालत आलेल्या श्री हनुमान मंदिर, श्री शैनेश्वर देवस्थान आणि पूर्वापार असणारा आमचा पावशादेव, परंपरेनुसार आमच्या अनेक पिढ्यांपासून असणारा पावशादेव, जुन्या गावठाणामध्ये ही देवस्थानं असायची. आज या ठिकाणी त्यांचा मूर्तीप्राण प्रतिष्ठा सोहळा संपन्न करण्यात आला आणि त्यातून हाच उद्देश होता की आपला आपल्या असणाऱ्या धार्मिक परंपरा, रूढी आणि आपला आप आपली असणारी श्रद्धा श्री हनुमान देवस्थान, श्री शैनेश्वर आणि पावशादेव यांच्यावरती असणारी नितांत श्रद्धा आमच्या उमरजकरांची आहे. त्यामुळं जय श्री हनुमान सेवाभावी सामाजिक संस्थेच्या रूपानं आणि गावातील ग्रामपंचायत असेल, धर्मदाय ट्रस्ट असेल, सर्व संस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी नवीन मंदिराचा सुरुवात केली आम्ही बांधायला आणि भरघोस अशा लोकांनी प्रतिसाद दिल्यामुळं या ठिकाणी पन्नास ते साठ लाख रुपये खर्च करण्याचा मनोदय आमच्या सर्व उमरजकरांचा आहे. त्यामध्ये पाहुणे पाहुणे अनेक पाहुण्यांनी या ठिकाणी योगदान दिलं आणि आजचा उद्देश एवढाच होता की आपला असणारं श्रद्धास्थान आणि त्या श्रद्धास्थानाची मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हावं, त्या पद्धतीनं तो या ठिकाणी संपन्न झाला. यामध्ये आमचे उमरज गावचं भूषण सन्माननीय उद्योजक, न्यूजपेपर एजन्सीचे मालक, आमच्या उमरजचं प्रेरणास्थान सन्माननीय बाजीराव शेठ दांगट यांच्या उपस्थितीमध्ये, सन्माननीय तालुक्याचे कार्यसम्राट माजी आमदार बाळासाहेब दांगट यांच्या उपस्थितीमध्ये आणि विशेष सहकारी असणाऱ्या आधार सहकारी पतसंस्थेचे आमचे आदरणीय भरत शेठ दांगट यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सहकार्यानं अतिशय उत्कृष्ट असा आजचा सोहळा संपन्न झालेला आहे. त्यामध्ये गावातील सर्व ग्रामस्थांनी, बंधू भगिनींनी आणि पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला आणि आम्हाला अतिशय आनंद झाला. सर्व ग्रामस्थांना ज्यांनी या कामासाठी अथक असे प्रयत्न ज्या टीमने केला त्या टीमला सुद्धा अतिशय आनंद झाला की आजचा काय.
खंडूशेठ यांनी जवळजवळ इत्यंभूत अशी प्रकारची माहिती या मंदिराच्या संदर्भात दिलेली आहे. गाव आमचं जेव्हा गावाचं पुनर्वसन झालं त्याच्यानंतर मारुती मंदिराची स्थापना केली होती, हनुमान मंदिराची स्थापना केली होती, परंतु अतिशय भव्य प्रमाणात हे मंदिर उभं राहिले पाहिजे आणि त्याचबरोबर शनेश्वर मंदिर आणि आमच्या उंब्रज गावचा पूर्वापार चालू झालेल्या पावसा या मंदिराची स्थापना, त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आज होत आहे आणि नंतरच्या कालावधीमध्ये एक अतिशय भव्य असा प्रकारचा सभा मंडप आणि परिसर या माध्यमातून ही मंडळी आम्ही सर्व मंडळी साकारणार आहोत. आणि मी सांगितलं की मगाशी सांगितलं की या मंदिराच्या माध्यमातून आमच्या ग्रामस्थांनी सामाजिक बैठक एक धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान अशा प्रकारे उंब्रज गावामध्ये निर्माण केलेलं आहे. आणि विशेषतः माझी अशी पूर्णपणे खात्री आहे की आमचं उंब्रज नंबर दोन हे गाव थोड्या दिवसात एक तीर्थक्षेत्र झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ही संकल्पना त्या मंडळांनी मांडली, शनेश्वर मंदिराची स्थापना करायची आणि शनेश्वर मंदिर हे प्रति सिंगापूर प्रति शनी शिंगणापूर झाल्याशिवाय राहणार नाही अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. त्याचा लाभ आपल्या तालुक्यातील जनता नक्कीच या शनेश्वर मंदिराचा, हनुमान मंदिराचा दर्शनाचा आणि आशीर्वादाचा लाभ घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि पूर्वपार अशी व्याख्या जर आपण जर इतिहास पाहिला की हे हनुमान मंदिर असो, शनेश्वर मंदिर असो, आपल्या मनोभावना पूर्ण करणारे अशा प्रकारचे मंदिर आहेत आणि त्याची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. नक्कीच आपल्या तालुक्यातील जनता जनार्दन याचा नक्कीच मंदिराच्या माध्यमातून नक्कीच त्यांचा आशीर्वाद घेतील आणि आमचं उंब्रज नंबर दोन एक तीर्थक्षेत्र होईल अशा प्रकारची अपेक्षा मी बाळगतो. पुन्हा एकदा सर्व आमच्या सर्व सेवाभावी संस्थेचे सर्व जे पदाधिकारी आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो की अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आज आपण संपन्न केलेला आहे आणि अतिशय सुंदर प्रकारचा पुढील संकल्प आपण त्यांनी मांडलेला आहे. त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.